हां, सांग आता काय झालं?
आणि मला 100 रुपये चोरले.
हां, त्याच्याबद्दल काय सांगायचं आहे?
मला काय म्हणले बरं का, मला म्हणले की तू दोन्ही रूमा हे कर, आवरून ठेव. मग तू बाहेर गेलीस का फिरायला, जॉगिंगला गेलीस का?
सकाळी?
सकाळ आत्ता ग, संध्याकाळी जात नाहीस का तू?
सकाळ नाही, आता या अशा संध्याकाळच्या टायमाला.
हां हां.
तेव्हा बरं का काय म्हणले, दोन्ही रूमा आवरून ठेव, मी तुला जे पाहिजे ते घेऊन देतो.
हां.
बरं का, तसं म्हणले. मी आवरलं बरं का, स्वच्छ केलं, ते कॉम्प्युटर पण पुसलं, ते खॉटचं ते नसते का ते ते पण पुसलं, हे टाकलं ते टाकलं बरं का, सगळं झाडून बी काढलं बरं बरं का. सर ते काय म्हणले, हे आवर फक्त, झाडून बी काढलं.
हां.
बरं आता जेवणाला गेलोत का आपण?
हं?
जेवणाला गेलोत का?
हो.
तर अंकलनी मला 100 रुपये दिले.
पलीकडे सरक असं थोडं. हां.
आता अंकलनी मला 100 रुपये दिले का?
हां.
तर ना बरं का, म्हणजे मी विसरले की तिथं 100 रुपये आहेत. मी जेवले आणि तिथंच ठेवले बाजूला.
हां.
आम्ही आले तिथं, मी विसरून गेले की ते 100 रुपये ठेवले. त्यांनी काय केलं, किचन आवरलं आणि का 100 रुपये बी घेतले.
बरं मग?
बरं आणि ते काय म्हणले होते की ह्याचे 30 आणि त्याचे 30 किती झाले?
मग का ते
60 रुपये.
कशाचे 60?
भाकरवाडीचे.
ते भाकरवडी.
मग आता सगळे झाले का मिळून?
रूम एका रूमला
अर्धा
ए
30 रुपये म्हणा आवरायला.
हां.
हा, तर दोन रूमाच आवरल्या फक्त, बाकी काही नाही आवरलं.
60 रुपये झाले ना मग?
हां हां.
झाले का नाही?
मग पप्पांनी द्यायचे होते तुला
हा.
भाकरवडी
खायला?
नाही, भाकरवडी ठरली होती आमची द्यायची, तू आवर म्हणलं.
त्या दोन्ही रूमात. बरं त्या त्या 100 रुपयाचा आणि त्याचा काही दूर दूर संबंध आहे का? बरं ते काय म्हणले, भाकरवडी देतो तुला, तू हे आवर.
तू हे फक्त घर हे आवर. हां.
मग हे कंबाईन झालं ना आता, मग
हो.
हो हो.
100 रुपयाचं काय हे
संबंध काय म्हणजे दलाची माती दलालाच वापरायला, म्हणजे तिथेच 100 रुपये घेऊन तिलाच भाकरवडी द्यायला आलो. आता यातले 40 रुपये मी
ओ बघ की.
नाही नाही, आधी आमच्याकडे 100 रुपये नव्हते आले.
ठेवायला.
पुन्हा काय म्हणते, आता काय म्हणले बरं का की आम्ही डब्बा करून देतो त्याचे 100 रुपये.
हां.
बरं मायबापाचं कर्तव्य काय असतंय की 18 वर्षापर्यंत तुम्हाला सांभाळायचं असतंय ना?
हा.
हां.
मग पैसे कशाला पाहिजेत?
बरं ते पैसे ह्यांनी दिले होते 100 रुपये, कोण दिले?
नाही नाही, तुला खाऊसाठी दिले होते अंकल.
अंकलने दिले होते ना.
मग आणली ना, खायला आणलं ना.
खाऊसाठी. अरे ते अंकलच आहे ना. अंकलच्या पैशाचं तिला नंतर आणायचं होतं ना.
मग नंतर आणून देऊ ना आम्ही बी.
मग नाही ना, ती आणील ना, तिला आणायचं.
आम्ही आम्ही आमचं आम्ही आणू ना.
तिला ठरवायचं ना तिला काय आणायचं, तिच्याजवळ ठेवायचे ते पैसे.
अरे गल्ल्यात सासू ती बरं काही पैसे, आणि गल्ल्यात पैसे सासून आलात कात्रीनं काढते त्या गल्ल्यातले, आणि 50-100 रुपये रोज खर्च देते अशी.
हां. <laughs> हां.
हो, आणि मग ती गल्ल्यात टाकायचे, तिला माहिती आहे गल्ल्यात टाकायला दे ते पैसे, आणि ती कात्रीनं काढते पैसे घरी नसल्यावर.
हां.
विचार तिला.
होय.
एकदाच केलेलं बरं तसं.
किती? नाही नाही, सगळा गल्ला.
तरीच म्हणलं ती कातर कम जपून ठेवायला लागली.
हा, तर ती कात्रीनं आल्लात काढती, फाटू देत नाही त्या ह्याच्यातून.
हां.
हा, आणि आपल्या जागता गल्ल्यात टाकते.
बरं पण बरं गल्ल्याचं ह्याचं आता मी काय केलं, गल्ल्यात टाकलेत का ते 100 रुपये? टाकलेत का?
नाही.
नाही टाकले. मग त्याचं काय संबंध आहे?
त्याच्यानेच म्हणलं गल्ल्यात नकोच द्यायला पैसे.
हां, मग ह्यालाच खर्चाला ती.
हो बघ की, म्हणजे
काय कमाल.
म्हणजे मला जेव्हा गरज आहे तेव्हा नाही द्यायची आणि जेव्हा मी मला तेव्हाच घ्यायचं बाहेर.
बरं मला सांग, तुला काय आणायचं, मी ते 100 रुपयाचं आणून देतो.
मला काही आणायचं नाही, मला 100 रुपये द्या.
देऊनच टाकावं लागते,
<laughs> आहे का?
देऊनच टाकावं लागते.
उद्यापासून डबा कॅन्सल.
मी काय म्हणले मग मी आत्ता सल्ला 18 वर्षापर्यंत सांभाळायचं असतं, त्यांची काळजी घ्यावी लागते आपल्याला.
काय म्हणले? कुणाला?
तुम्हाला आणि कुणाला?
आईवडिलांना?
हो.
आणि मग त्यांच्या म्हातारपणी कुणी सांभाळायचं त्या लेकरांना?
आपण.
कुणी?
<laughs>
हां, का हाकलून लावायचं?
100 रुपये द्यावा म्हणजे.
हा काय?
मग हे 18 वर्ष झालं कीच लगेच म्हणतात तुम्ही, आम्ही 18 वर्ष झालो आता, तुमचं काही संबंध नाही आम्हाला शिकवायचा.
हो.
<laughs> अगोदर म्हणतात आम्ही लहान आहेत म्हणून सांभाळा, आणि 18 वर्ष झालं की म्हणतात आमचं आयुष्य आहे, आमचं अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे, आमचं स्वातंत्र्य आहे, आम्ही काहीही करू.
लहान सांभाळा आणि 18 वर्ष आता आम्ही आमचं आयुष्य त्याच्यामुळे लहानपण
मग 18 वर्षामध्ये ते काहीतरी होतील ना मम्मी.
नाहीत ना होत, होत नाहीत.
नाही तर
लय अवघड चाललंय ह्या जमाना, तर लय अवघड चाललंय.
लहानपणापासूनच हाणाय पाहिजे लेकरं.
तपा बघितलं, हे येडच आहे का ग?
ते बघ, बघितलंस ना ग तू?
हे मेंटल दिसते माहे.
नाही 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 नाही, मेंटल नाही.
हाणायच पाहिजे म्हणतो, हाणल्यानंच लेकरं सुधारते जणू.
हा
आणि एकदा काय म्हणले, बोटच हे करायचे, बोटच हाणायची, मग अभ्यास करीत.
कसे? हो, मास्तर बी मारायचे पहिले बोटावर.
तवाच लेकरं घडत होते.
हां, अरे तू आता लेकराच्या हाता बी छाटलेच ना तरी ते पायानं व्हॉट्सअप तरी देईल.
आता लेक मास्तर बी हाणेनात.
आणि माहिती का, बरं तू कसं बोलतीस मला की अभ्यास कर, तरी बसते का? बसते ना मी.
हो.
बरं तू जरी बोलली नाहीस तरी बसते ना मी एखाद्या वेळेस तरी.
हो हो.
बरं ह्यांची काय गरज आहे मला मारण्याची मग? बरं बिनकामाचं बी कधी कधी मारतात मला.
हो, बिनकामाचं मारते तर मारायचं नाही.
आणि हे कधी मारले?
बिनकामाचं मारतात ना किती तरी.
बिनकामाचं कसे मारते का? काम नाही केल्यासच मारते ते.
<laughs>
हां, बाहेर गेलीस, पॅन्ट घातली नाही, ह्याच्यामुळं ना. हां, ह्याच्यामुळे बोलते.
नाही.
आणि एखाद्या वेळेस मला काम मारलं होतं माहिती का, की म्हणजे असं आवरलंय आणि मी फक्त कुरकुरा खाल्लाय आणि तिथं टाकलाय फक्त बरं का, तर नुसतं असं मारले मला.
हां. हम्म. तर मग काय आता पुढचं करायचं?
100 रुपये द्यायचे.
<laughs> दे बाबा दे, तक्रार करी.
100 रुपया देऊन टाकतो तुला.
द्या ना मग.
आता नाही तर ऑनलाईनच माझ्याकडे पैसे.
द्या ना मग.
तू कुठं फोन पे तो?
द्यायला सांगा.
तिथे फोन पे आहे का?
खोलायचं ना तिचं.
नंतर देऊ खोलल्यानंतर. <laughs> तर वापरायला भेटते मला.
100चे 200 द्यावं लागते म्हणा.
मग 200 द्यावं लागतील ना.
हो चालेल, फोन पे खोलूच तर काय हजार देऊ हं?
अं.
म्हणजे तर हाय का
काय
पण तवर काय फोन जवळ येत नाही, अकाउंट खुलत नाही. हं?
त्याला 4 वर्ष होते.
हो, आणखीन आहे का नाही?
मग 1000 रुपये दिले ना 4 वर्षात, हे काय पाहिजे आणि?
तुझ्यासारखाच लुटा रुपये जेव्हा लेकराच्या खाऊचे सुद्धा पैसे खातेत का दलिंद्र?
लेकरायला खायला आणतोच ना आपण.
लोकांना दिलेले राहू द्यायचे की बाबा, इतका तरी कसा हे आहेस तू, काय म्हणते त्याला, बराडी.
कशाला द्यायचे? दुखणे येते, कुरकुरे आणतेत, काही बी आणतात, त्याच्यामुळे ते हे केलं.
वा काय नवल आहे त्यानं कुरकुरे आणले की आपण खायचे.
दरवेळेस दिले की दे इकडं, दे इकडं.
नाही, आपण नाही मागत.
हो, कुणी दिलं की तिला पैसे खाते दलिंद्र.
हिला का दिले ते?
हो, तिला देतेत लोक पैसे आल्यावर.
आणि ते कधी पैसे घेतले?
खातय, नेहमीच खातय.
कधी पैसे घेतलेत? आता तुला खायला आणलंय.
खाते का नाही? अरे आता बाप म्हणून आणलंय ना, लोकांना दिलेले पैसे तिला ठेवायचे खाऊचे तर.
मग काय नाही मम्मी, आवरल्यावर दिले त्यांनी.
म्हणजे काम करून घ्या लागलंय आ,
आणि तर दिले दर दिले तर दिले नाही.
आणि मग खायला द्यायला लागलंय.
आणि पुन्हा मी 100 रुपये बी त्याच्यात ऍड केले तर.
हो, आणि त्याच्यात तिच्याच दलाची माती दलालाच 100 रुपये तिच्याच घेऊन तिलाच भाकरवडी.
<laughs> तर उद्यापासून डबा कॅन्सल.
हो.
नाही द्यायचा आता.
बघ, इथं जवळच ठाण आहे पोलीस स्टेशन.
ते जायचं पोलीस स्टेशनला आणि तक्रार करून, माझा डब्बा नाही कॅन्सल आज.
उपाशी मारायलेत म्हणून.
जाय.
करू शकतात लेकरं.
जा ना.
लय लेकरांचे कायदे निघले बाबू आता. पण ते मायबाप आहेत म्हणून शांत बसतात लेकरं. खूप लेकरं सहन करतात.
आणि मायबाप किती सहन करत असते लेकरांचं तुझं काय?
किती सर केले आतापर्यंत काय केलं?
काय नाही सहन करीत.
नाही.
नाही. ज्याला तुम्ही म्हणतात ना सहन करतात, ते त्यांचं स्वातंत्र्य असतंय.
तुलाच बदकी द्या पाहिजे मला तर, तुला विचारणार. तू असली साडेसाती माय असल्यावर काय पाहिजे तुझी लेकरं?
काय कराय पिलं? मी कुठे बी जाऊ दे, माझ्या लेकराला माझ्याविषयी काही तक्रार नसणार कधीच.
मायाविषयी?
तुझ्याविषयीच असणार. तू दलिंद्र बाप असो, तू दलिंद्र बाप आहेस.
खास तुझ्याविषयी असणार. तू दलिंद्री माय असन त्यावेळेस ते लेकर म्हणते, माया माईनं ज्या वेळेस फटका द्यायला असता की त्यावेळेस आम्ही घडलो असतो
नाही नाही
नाही नाही, कधी तसं
नाही नाही नाही,
असं म्हणले असते.
म्हणणार नाहीत आम्ही.
कधीच म्हणणार.
आम्हाला आम्हाला अभिमान वाटत असेल की आम्हाला स्वातंत्र्य दिलंय माझ्या माईनं.
अरे असलं कसलं नाही घडल्यावर स्वातंत्र्य लाडात येड करल्यावर.
हो हो, लाडाला येड. बघ पोरगी काय म्हणते, आम्हाला अभिमान असेल आमच्या माईचा की आम्हाला स्वातंत्र्य दिलं. बघ.
बाप फटके देत होता म्हणून स्वतः हे घडलो आम्ही असं म्हणतात, एवढं लक्षात ठेवा.
बघितलं का?
माय मारू देत नाही त्याच्यामुळेच आम्हाला अभिमान वाटतो काय.
त्याच्या वेळात माय मारू देत नाही म्हणून.
पैसे द्या.
माय माय तिच्या हातानं स्वतः किती बी मारू शकते, पण ती बापाला मारू देत नाही लेकराला.
हा. पण माय मारायला बी मारू देत नाही मी, एवढं लक्षात ठेव.
मुकाटा मारता ये.
हो.
पण एवढं मारित नाही मी, कामापुरतच मारत असतोय.
आणि बरं तू 10 10 कारण मिळून मारतीस ना बरं.
हो, मिळून मिळून. हो.
पण ते पण कधी वर्षाला एकदा तरी, एकदा तरी बरं का.
हो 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 हो.
आता या 2 वर्षात मारलंस का एकदा तरी?
नाही.
नाही कारण
एकदाही नाहीच मारलं तुम्हाला.
नाही नाही.
हा.
हे वर्षातून 4-5 त्याच्यात तुझं सगळं मिक्स होईल.
काय नाही सहज तुझं.
वर्षातून चार बाऱ्या तू मारतोस, ती म्हणते दोन.
4 नाही, 10-12 तर मारत असते.
हो.
नाही मग मारावं लागतंय ना लेकराला काय.
टाक. घ्या सर, घ्या.
पैसे.
द्या पैसे. <laughs> येऊन जा पैसा समज.
टाक बरं ते फोन पेला टाक पैसे तिच्या.
चल जाऊ देतो.
दे तिचे पैसे.
बघा लेकरांचं भावविश्व, बापासोबतचं नातं, माईसोबतचं नातं, माईबद्दल काय वाटतं, बापाबद्दल काय वाटतं, कसं घुलून काम घेतलं जातं लहान लेकरांकडून, लेकरांना खाऊ दिलेले पैसे कसे मायबाप खर्च करतात याच्यावर व्हिडिओ.
ए खर्च केले नाही आपण. खर्च केले पैसे मी.
माय कशी मारते, 10 10 कारणं मिळून मारते, बाप का एक बी कारण बघत नाही मारते, असं तिचं म्हणणं येते. एकंदरीत अशा पद्धतीचं चर्चा होते.